नाशिक शहरामध्ये आठवड्यातील पहिला दिवस अर्थात सोमवार हा नो व्हेईकल डे साजरा करून प्रत्येक सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्याने आता प्रदूषण मुक्तीसाठी हातभार लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाला जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्तांनी नो व्हेईकल डे साजरा करत एक आदर्श उदाहरण दिलंय. नाशिक शहराला प्रदूषण मुक्त आणि पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी नो व्हेईकल डेच्या निमित्ताने हा आदर्श निर्माण केलाय. त्र्यंबकेश्वर रोड असलेल्या जिल्हाधिकारी निवासस्थानापासून मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन कार्यालयापर्यंत पायी प्रवास करत नाशिककरांसमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवलंय. नो व्हेईकल डे साजरा करून दोनही अधिकारी वर्गाने नागरिकांना पर्यावरण रक्षणासाठी सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. गाड्यांमधून होणारं प्रदूषण रोखण्यासाठी असे उपक्रम पर्यावरणपूरक सह आरोग्यासाठीही लाभदायक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. पायी चालणं किंवा सायकलचा वापर यामुळे केवळ प्रदूषणच कमी होत नाही तर आरोग्यही सुधारतं. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी नागरिकांना नाशिक शहरात नो व्हेईकल डे उपक्रमाला यापुढे जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचं आवाहन केलंय. मनपा कार्यालयातील कर्मचाऱ्यांनीही या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिलाय. अनेकांनी आज आपल्या दैनंदिन कामकाजासाठी पायी चालणं पसंत केलंय. शासन प्रशासनाच्या पुढाकारामुळे नाशिककरांमध्ये पर्यावरणपूरक जीवनशैलीबाबत जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात अशा उपक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल असा विश्वास मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी व्यक्त केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.